गतिमेकते भीमरथ्यां वरं पुंडरीकाय मुनीन्द्रे. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंगा तू सकळ मन मन दुसरी चरणा संतांचिया, ज्यांच्या कृपादाने पतीचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका दयांचे केलिया स्मरण. होई सकल विद्येंचे अधिकरण तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. आता कलावत्यजुगोतरार्कावतारं कलांकांकपिज्योतिकामोदिवक्रं खलानीशपादापलोदारदक्षं समाधिस्थमूर्तिं भजे ध्यानदेवं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. नमामि सद्गुरुं शान्तं सच्चिदानन्दविग्रहं पूर्णब्रह्म परानन्दमीशमानन्दिवल्लभम्. ज्ञानेश भगवान विष्णू निवृत्तीर भगवान हर सोपान भगवान ब्रह्मा मुक्ताख्या ब्रह्मचित्कला प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्नाम् अन्यांश्च चरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं मस्तकी पायावरी. या वारकरी संतांच्या जरी गावी केला वास, त्यासी नसावे उदास. धन्य धन्य निवृत्ती देवा, धन्य धन्य निवृत्ती देवा. काय महिमा वर्णावा, काय महिमा वर्णावा. धन्य धन्य निवृत्ती देवा, काय महिमा वर्णावा. शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. समाधी त्र्यंबक शिखरी माझे शोभे ब्रह्मगिरी निवृत्तीनाथांचे चरणी शरण एका जनार्दनी. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संसाराच्या अंगी अवघीच व्यसनी, संसाराच्या अंगी अवघीच व्यसनी, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोवळे झाले त्रिभुवन, विषमधून सांगितले प्रसंग. प्राप्त प्रसंगी कीर्तन अभंग रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीश परमात्म्याचे लाडके भक्त संत हृदय सम्राट श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय महाराजांच्या अनुभवजन्य प्रासादिक वाणीतल्या चार चरणाचा, आपल्या आयुष्यभर केलेल्या साधनेचा, आयुष्यभर केलेल्या संसाराचा परिताप सांगणारा अभंग आजच्या सेवेकरता निवडला. विठ्ठल विठ्ठल. अभंगाच्या भावविश्वामध्ये प्रवेश करण्यापूर्वी, अभंगावर विवेचन मांडण्यापूर्वी असा परिहार करणं अत्यंत गरजेचं आहे. भगवान श्री क्षेत्र कपालेश्वरांच्या चरणापासून निघालेला भव्य दिव्य दिंडी सोहळा निवृत्तीनाथांच्या दर्शनासाठी जात आहे. त्यातील ही तिसऱ्या मुक्कामाची, तिसऱ्या दिवसाची शेवटच्या टप्प्याची कीर्तनाची सेवा गुरुवर्य नानांच्या आज्ञेने माझ्या वाटेला आलेली आहे. आपला दिंडी सोहळा बघितला म्हणजे त्याच्यामध्ये काही गोष्टी खूप विशेष आहेत. पाच गोष्टी विशेष आहेत. भजन, भोजन, शिस्त, सेवा आणि वैराग्य या पाच गोष्टी आपल्या दिंडी सोहळ्यामध्ये विशेष आहेत. पंडित बाबांचं भजन आहे, चंद्रकांत महाराजांची सेवा आहे, गुरुवर्य नानांचा त्याग आणि वैराग्य आणि निष्कामता आहे. आज दुपारी बोलता बोलता दरेगावला येथे बाबा बोलायला उठले होते, ते म्हटले नाना निष्काम कर्मयोगी आहे. काय म्हटले? निष्काम कर्मयोगी आहे. बाकीच्यांना नाही का वाटेना, पण आमच्यासाठी आमच्या नाना खरंच निष्काम कर्मयोगी आहे. कामच नाही मला अंतकरणामध्ये, कशाविषयी लालसा नाही, पैशाविषयी नाही, अंतकरणामध्ये नाना म्हटले म्हणजे मायाळू अंतकरण. गुरु ही साधकाची माय, गुरु ही भक्ताला आली माय, असे आमचे गुरुवर्य नाना आमच्यासाठी. नाना उपस्थित आहेत कीर्तनाला. नानांच्या चरणावर एकदा माथा टेकवतो. तसंच आजची अन्नदानाची सेवा कपालेश्वर भजनी मंडळावर, कपालेश्वर मंदिरावर गुरुवर्य नानांवर नितांत प्रेम करणारे, काय त्यांच्या प्रेमामध्ये ताकद असेल महाराज. मी तर म्हणतो इथून मागे आपण अन्नदान बघितलं, आता इथून पुढे बघणार आहे, पण या कुंभारे गावासारखं अन्नदान कोणीच करणार नाही. विशेष आहे, विशेष प्रेम गुरुवर्य नानांवर त्यांचा आहे, म्हणून त्यांनाही धन्यवाद देतो. गुरुवर्य नाना उपस्थित आहेत. नानांच्या चरणावर, पंडित बाबांच्या चरणावर, चंद्रकांत महाराज असतील त्यांच्या चरणावर, तुम्हा सकल श्रोते सज्जनांच्या चरणावर विनम्र भावे अभिवादन करतो. तुमच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करतो आणि आपल्या कीर्तनरूपी सेवेकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. संसाराच्या अंगी अवघीच व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो, आता हे सोवळे झाले त्रिभुवन विषम धुवून सांगितले. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकोबाराय आपल्या आयुष्यभर केलेल्या साधनेचा, संसाराचा परिपाक जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात. जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनाचा जर विचार केला तर तुकोबारायांची भक्ती ही तुमच्या आमच्यासारखी एका जन्माची नाही. तुकोबाराय वर्णन करतात, मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही. जगद्गुरु तुकोबाराय अनेक जन्मापासून परमात्म्याची भक्ती करतायत. मग महाराज अनेक जन्म म्हणजे नेमके किती जन्म? आता प्रश्न पडतो, अनेक जन्म म्हणजे किती जन्म? त्याचं उत्तर निळोबाराय सांगतात की जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळांचा एकूण या. जगद्गुरु तुकोबाराय म्हणजे प्रेममूर्ती नामदेवरायांचा कलियुगातला दुसरा अवतार आहे, दुसरा अवतार. आणि नामदेवरायांच्या भक्तीचा जर आपण विचार केला तर जनाबाई महाराज वर्णन करतात की चार युगांपासून नामदेव महाराज भगवंताचे लाडके भक्त होते. काकड्यामध्ये वर्णन आहे, चौयुगांत भक्त नामा उभा कीर्तनी, नामा उभा कीर्तनी, पाठीमागे डोळे, जनाबाई महाराज वर्णन करतात की चौयुगांचा भक्त नामा उभा कीर्तनी, चार युगांपासून नामदेवराय परमात्म्याची भक्ती करतायत आणि तेच नामदेवराय जगद्गुरु तुकोबारायांचा अवतार, तेच तुकोबाराय नामदेवरायांचा अवतार आहेत. म्हणून तुकोबाराय म्हणतात मागे होता जन्मी हेच करीत आलो आम्ही. चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये साधू संत मंडळी जमा झाली आणि जमा झाल्यानंतर त्यांच्यामध्ये विषय निघाला. विषय असा होता, कांदे लावले गेले का, गोल मारले गेले का, असा विषय निघाला. नाही, असा नाही विषय निघाला. विषय असा निघाला, चंद्रभागे तिरी ऐकलेल्या गोष्टी वाल्मिकी शतकोटी ग्रंथ केले. नामदेवरायांच्या चरित्रामध्ये अभंग आलेला आहे. चंद्रभागे तिरी ऐकलेल्या गोष्टी वाल्मिकी शतकोटी ग्रंथ केले. वाल्मिकी ऋषींनी 100 कोटी ग्रंथ केले असं वर्णन या अभंगामध्ये आलेलं आहे. नामदेवरायांनी ते चंद्रभागे वाळवंटामध्ये ऐकलं आणि ऐकल्यानंतर नामदेवरायांना खेद वाटला की आपण चार युगांपासून परमात्म्याची भक्ती करतोय, अजून परमात्म्याबद्दल आपण आपल्या जीवनामध्ये एक शब्द सुद्धा लिहिला नाही. नामदेवराय म्हटले, वृथा मी आयुष्य गमाविले, आतापर्यंत मी माझं आयुष्य व्यर्थ घालवलं. नामदेवराय वाळवंटातून धावत सुटले, भगवान परमात्म्याच्या चरणाला मिठी दिली आणि सांगितलं, देवा आतापर्यंत तुम्ही माझं आयुष्य आतापर्यंत वाया घातलं, आता मी एक शपथ घेतो, शतकोटी तुझे करीना अभंग म्हणे पांडुरंग ऐक नाम्या. नामदेवरायांनी शपथ घेतली की देवा मी तुझे 100 कोटी अभंग करेल. ना भगवंताने ते ऐकलं, नामदेवरायांच्या तोंडाला हात लावला, म्हटले नामा वेडापणा करू नको बघ, तेव्हा ते शक्य होतं, आता ते शक्य नाही. नामदेव भगवान परमात्मा सांगतात, तै वेळी होती आयुष्याची वृद्धी, आताची अवधी थोडी आहे. नामदेवरायांना भगवान परमात्मा सांगतात, नामा अरे तेव्हा माणसाला आयुष्य जास्त होतं. केव्हा? वाल्मिकी ऋषींनी जेव्हा अभंग लिहिले ना तेव्हा माणसाला आयुष्य जास्त होतं. नामा आता शक्य होणार नाही, तुला आताची अवधी थोडी आहे, आता माणसाला तेवढं आयुष्य नाही असं म्हणतात. सत्ययुगात माणसाला 1 लाख वर्ष आयुष्य होतं. किती वर्ष? 1 लाख वर्ष आयुष्य होतं. त्रेतायुगामध्ये त्या 1 लाखावरचा एक शून्य कमी झाला, किती झाले? 10,000. द्वापार युगामध्ये त्या 10,000वरचा पुन्हा एक शून्य कमी झाला, किती झाले? 1,000. कलियुगामध्ये त्या 1,000वरचा अजून एक शून्य कमी झाला, किती झाले? 100. आता आपण सगळी मिळून देवाला प्रार्थना करू, देवा शून्य कमी करण्याच्या भानगडीत पडू नको. तू जर आता शून्य कमी केला तर किती राहतील? 10-10 वर्षात 2च पंचवार्षिक होतात, बाकीचे खेळ पाहायचे कधी?
म्हणून सांगतात भगवान परमात्मा सांगतात नामदेवरायांना, नामा अरे तरी वेळी होती आयुष्याची वृद्धी, आताची अवधी थोडी आहे, आता तुला शक्य नाही, वेळापणा करू नको, प्रतिज्ञा माघारी घे. नामदेवराय म्हणते, देवा प्रतिज्ञा करणे हे आमचं काम आहे, पण पूर्ण कशी करायची हे तुझं तुम्ही ठरवा. भगवान परमात्म्याने विद्येची देवी सरस्वती मातेला आज्ञा केली, शारदेशी सांगे ऋषिकेशी बैस जिभेवरी नामयाच्या भगवती सरस्वती माता नामदेवरायांच्या जिभेवर विराजमान झाल्या. नामदेवराय अभंग लिहू लागले आणि नामदेवराय अभंग सांगू लागले. घरातले 14 लोक अभंग लिहायला होते आणि त्यामध्ये भगवान परमात्मा सुद्धा अभंग लिहायला होते. नामदेवराय प्रमाण देतात, नामा म्हणे हाती देऊन या वया बैशी या वया पांडुरंग. नामदेवराय अभंग सांगतो पण भगवान परमात्मा अभंग लिहितात. 96 कोटी अभंग लिहून पूर्ण झाले आणि नामदेवराय भगवंताला विनंती करतात, देवा आता मी माझा अवतार कार्य संपवलं पाहिजे, आता मला समाधी घ्यायची आहे. आषाढ वद्य त्रयोदशीला नामदेवरायांना भगवान परमात्म्याने समाधी दिली. 96 कोटी अभंग लिहून, आता पुढे धावतो सांगतो, नामदेवरायांनी 96 कोटी अभंग लिहून आपला पहिला अवतार कलियुगातला संपवला आणि दुसरं राहिलेले 4 कोटी अभंग लिहिण्याकरता नामदेवरायांनी कलियुगात दुसरा अवतार घेतला, तो म्हणजे श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय. विठ्ठल विठ्ठल. हे मी तुम्हाला का सांगितलं, तुकोबाराय म्हणतात मागे बहुता जन्मी हेची करीत आलो आम्ही, म्हणजे मग किती जन्मापासून तर चौयुगाचा भक्त नामा तेच नामदेवराय तेच तुकोबाराय, म्हणून तुकोबाराय म्हणतात आम्ही अनेक जन्मापासून भगवान परमात्म्याची भक्ती करत आहोत. मग तुकोबाराय म्हणतात की आमच्या जीवनामध्ये आता आवडीच्या फक्त दोनच गोष्टी आहेत, एक भक्ती, एक संत आणि दुसरा भगवंत. यांच्या व्यतिरिक्त आम्हाला आमच्या जीवनामध्ये दुसरं काही आवडत नाही. तुकोबाराय म्हणतात आम्ही देवाशी बोलायचं ठरवलं तरी देवाचंच बोलतो आणि लोकांशी बोलायचं ठरवलं तरी आम्ही देवाचंच बोलतो. तुकोबाराय म्हणतात करू आवडीने वाद तुमच्या सुखाचा संवाद, म्हणजे देवाशी बोलायचं झालं तरी तुकोबाराय देवाबद्दलच बोलतात आणि माणसांशी लोकांशी बोलायचं ठरलं तर तुकोबाराय म्हणतात आम्ही देवाबद्दलच बोलतो. तुकोबाराय म्हणते, बाबा हो तुम्हाला देवाजवळ जायला वेळ नाही ना, मी तुमच्या घरापर्यंत येऊन घेऊन आलो, ऐका घेऊन आलो, घ्या जेवण.
जीव घ्या कोणी देव घ्या कोणी, ऐकाला घर पुसोनी, ऐकाला घर पुसोनी, ऐकाला घर पुसोनी.
तुकोबाराय म्हणतात, बाबा हो तुम्हाला देवाजवळ जायला वेळ नाही ना, मी तुमच्या घरापर्यंत देव घेऊन आलो, घ्या देव, देव घ्या कुणी, देव घ्या कुणी. आयता आला घर तुम्ही तुमच्या घरापर्यंत आयता आणून दिला. लोकांना खरं देवाजवळ जायला वेळ नाही. मी एकाला म्हटलं, म्हटलं का हो? म्हणजे जुनी गोष्ट आहे. तेव्हा मी त्याला म्हटलं काय, चला ना त्र्यंबकच्या वारीला, तुम्हाला काय बिघडलं, चला वारीला. तो म्हटला महाराज, कमरेवर हात ठेवले, वरती पाहतो म्हणतो महाराज काय येता वारीला, पाऊस नाही पाणी नाही, काय मरायला येता वारीला, पाऊस नाही पाणी नाही, काय मरायला येता वारीला. त्याला म्हटलं नको येऊ. 2-3 वर्षांनी खूप पाणी पडला, विहिरी तुडुंब भरलेल्या, कांदे लागण झाली, पाणी सगळं भरलं गेलं, सगळे काम आटोपलेले. मी त्याला म्हटलं का हो आता येता का वारीला? तो म्हटला महाराज आता मरायलाच वेळ नाही, कशाला येतं पण, कशाला येतं त्र्यंबकेश्वरला. म्हणजे आधी म्हटलं तर म्हणे मरायला येऊ का, आणि नंतर विचारलं तर म्हणजे मरायलाच वेळ नाही, कशाला येऊ. म्हणजे लोकांना देवाजवळ जायला वेळ नाही, पण तुकोबाराय म्हणतात तुम्हाला वेळ नाही ना, मी तुमच्या घरापर्यंत देव घेऊन आलो, आयता घेऊन आलो, आयता आला घर पुसुनी. मग घर पुसुनी म्हणजे काय महिला मंडळ? घर पुसुनी म्हणजे काय? फडकं घ्यायचं, पाल्या कोलं करायचं, घर पुसून टाकायचं. मग घर पुसुनी म्हणजे काय? पुसणे म्हणजे विचारणे. विचारून तुमच्यापर्यंत मी भगवान परमात्मा घेऊन आलेलो आहे, तुम्हाला घ्यायचा का देव, तुम्ही घ्या. आयता आला घर पुसणे. तुकोबाराय म्हणतात मग आयता म्हणजे काय? तर तुम्हाला हे थोडं कळणार नाही, आता थोडस या जमान्यामधलं सांगतो बघा. फ्री होम डिलिव्हरी कळालं तुम्हाला? फ्री होम डिलिव्हरी घरापर्यंत आयता आणला. तर लोकांना इंग्रजी जास्त कळते, मराठी कळत नाही. आणि मराठी लोकांनाच मराठी कळत नाही, ही शोकांतिका आहे. इंग्रजी जास्त कळते कारण आपण इंग्रजांचं शिकलो. पण तुम्हाला सांगतो, इंग्रजी भाषा दरिद्री, इंग्रजी भाषा दरिद्री आहे. सुरुवात होते ए पासून आणि शेवट होतो झेड. ए फॉर बोला, ए फॉर ABCD नाही शिकलो तुम्हाला, बोला तुम्ही. ए फॉर ऍपल आणि झेड फॉर ऍपल म्हणजे काय? सफरचंद. आणि झेड फॉर झेब्रा. झेब्रा म्हणजे काय? झेब्रा म्हणजे झेब्रा, त्याला दुसरा शब्द नाहीये. ए फॉर ऍपल म्हणजे इंग्रजी भाषा खाता खाता सुरू होते. ऐकताय ना? इंग्रजी भाषा खाता खाता सुरू होते आणि माणसाला शेवटी जनावर बनवून सोडून देते. तसे आमच्या मराठी भाषेचं नाही. मराठी भाषा सुरुवात होते अ पासून आणि शेवट होतो दुनियाने. मग अज्ञानापासून सुरुवात होते आणि माणसाला ज्ञानी म्हणून सोडवते, अशी आमची मराठी भाषा आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुकोबाराय म्हणतात आयता आणला तुमच्या घरापर्यंत, घ्या देव.
आता मी तुम्हाला सांगत होतो, मराठी लोकांनाच मराठी कळत नाही. एका मुख्याध्यापकांचा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम शाळेमध्ये होता. आता बाहेरून काही महिला मंडळ, पुरुष मंडळ आमंत्रित केले होते. सगळे आले, सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आटोपला आणि कार्यक्रम आटोपल्यानंतर पंक्ती बसल्या. महाप्रसाद जेवणासाठी शिक्षकांच्या मुख्याध्यापकांनी मोठा कार्यक्रम ठेवला होता. पंक्ती बसल्या, महिला मंडळी बसले, पुरुष मंडळी बसली. आणि त्या शिक्षकांनी पाहिलं विद्यार्थी वाढतायत. विद्यार्थ्यांनी अजून अगोदर सुरुवात केली पुरुष मंडळीकडून. अगोदर सुरुवात केली पुरुष मंडळीकडून. मुख्याध्यापक म्हटले, अरे विद्यार्थ्यांना बाळांना ऐका, अरे आधी लेडीज लेडीज बायांना वाढा, लेडीज लेडीज बायांना वाढा. तो म्हटला लेडीज लेडीज बाया. विद्यार्थी हुशार होता. तो म्हटलं, सर थांबा ना, आधी जेंट्स जेंट्स माणसांना वाढून घेऊ द्या. म्हणजे मुद्दा असा आहे, मराठी लोकांना मराठी कळत नाही, पण तुकोबाराय सांगतात तुमच्या घरापर्यंत आयता आणला, घ्या देव. लोक म्हटले देव न लगे, देव न लगे म्हणजे लोकांना देवाजवळ जायला वेळ नाही. मुद्दा असा आहे, तुकोबाराय देवाशी बोलतात तरी देवाबद्दलच बोलतात आणि लोकांशी बोलायचं ठरलं तर तुकोबाराय म्हणतात आम्ही देवाशिवाय बोलतो. आमच्या जीवनामध्ये आम्ही देवाशिवाय, भगवान परमात्म्याशिवाय अजिबात एक शब्द सुद्धा बोलणार नाही, बोलण्याची नाही. आता देवाविना काही, तुकोबाराय म्हणतात आम्ही देवाशिवाय आमच्या जीवनामध्ये काहीच बोलणार नाही. तुकोबाराय देवाकडे एवढं ध्यान लावायचे, एवढं ध्यान लावायचे की संसाराकडे सुद्धा तुकोबारायांचं लक्ष नव्हतं. तुकोबारायांनी देवाकरता आपला संसार जाळला. तुकोबाराय वर्णन करतात, जाळून संसार बैसलो अंगणी. तुकोबाराय म्हणतात मी संसार जाळला. संसार जाळला म्हणजे काय, काडी घेतली पेटून संसाराला लावली असं नाही. संसार जाळला कशाला म्हणतात? तुकोबारायांना असं म्हणायचं आहे, संसारात कितीही आपत्ती आल्या तरी मी त्यांच्याकडे लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतो. मी फक्त भगवान परमात्म्याची भक्ती करतो, मी संसाराकडे लक्ष देत नाही. याला म्हणतात संसार जाळणं. नाही तर लोक म्हणतात काडी किती घ्या संसार जाळला, तसा नका जाळू. तुकोबाराय म्हणतात जाळून संसार बैसलो अंगणी. तुकोबारायांनी देवाकरता संसार जाळला. तुम्हाला उदाहरण सांगतो बघा. तुकोबारायांची पत्नी रखमाबाई, पहिली पत्नी तुकोबारायांची रखमाबाई, त्यांना दम्याचा विकार होता. त्या वेळेला तुकोबारायांची दुष्काळ पडला, तुकोबारायांचं द्रव्य संपलं आणि तुकोबारायांची रखमाबाई पत्नी जिला दम्याचा विकार होता ती अन्न अन्न करता मरण पावली. तुकोबाराय प्रमाण देतात, दुष्काळे आटला द्रव्य नेला मान, स्त्री एक अन्न अन्न करिता मेली. तुकोबारायांची पत्नी मेली तरी तुकोबारायांच्या जीवनातली शांती डगमगली नाही. याला म्हणतात संसार जाळणं. तुकोबाराय म्हणतात बाई मेली मुक्त केली, देवे माया सोडविली. तुकोबारायांची पत्नी मेली, तुकोबाराय म्हणतात बरं झालं, बरं झालं. हे फक्त तुकोबारायांनीच म्हणावं.
तुकोबारायांची दुसरी पत्नी जिजाबाई कर्कशानी झाल्या. कशाने झाल्या? कर्कशानी झाल्या. तरी तुकोबाराय म्हणतात, देवा बरं झालं. हे फक्त तुकोबारायांनी म्हणावं, बरे झाले देवा बाईच्या कर्कशा बरिया दुर्दशा जनामध्ये. हे फक्त लोकांनी म्हणावं, तुम्ही फक्त ऐकावं, तुम्ही फक्त ऐकावं. कारण तुमची पत्नी जर कर्कशानी झाली तुम्ही कधीच म्हणणार नाही देवा बरं झालं. ते फक्त तुकोबारायांनी म्हणावं. तुकोबाराय म्हणतात, आमची पत्नी कर्कशानी झाली ना देवा आमच्या जीवनामध्ये बरं झालं. हे फक्त तुकोबारायांनी म्हणावं. म्हणून तुकोबारायांनी देवा करता आपला संसार झाला. अजून एक उदाहरण तुमच्या पुढे भावतो सांगतो. तुकोबारायांचा मुलगा माधवा, माधवाचं पोट फुगलं, माधवाची लघवी तुंबली, त्याचं पोट मोकळं होत नव्हतं. तुकोबारायांनी अनेक वैद्य अनेक हकीम करून पाहिले, पण माधवाचं पोट काही उतरत नाही, त्याला लघवी काही मोकळी होईना. तुकोबाराय म्हटले, याला जर बरं वाटत नसेल तर इकडं आपण लक्ष घालण्यापेक्षा आपण आपलं आपलं भजन केलेलं बरं. तुकोबारायांनी गळ्यात विणा अडकवला, हातात चिपड्या घेतल्या आणि डोंगरावर भजनासाठी निघून गेले. माफी मागून बोलतो बघा, मरणाच्या दारात मुलगा टाकून भजनाला निघून जाणं हे ऐकून एवढं सोपं नाही. तुकोबारायांच्या मुलाला बरं वाटत नाही, पोट फुगलं, मरणाच्या दारात मुलगा आहे, तरी तुकोबाराय भजनाकरता निघून जातात. याला म्हणतात संसार जाणं. तुकोबाराय म्हणतात, आम्ही देवा करता संसार झाला संसार. याही पुढे तुकोबारायांची भाषा ऐकण्याचं ठरवलं तर तुकोबाराय वर्णन करतात, आम्ही त्या संसारावर शून्य घातलं, शून्य. संसाराच्या नावे घालून या शून्य, वाढता हा पुण्य धर्म केला. तुकोबाराय म्हणतात, आम्ही त्या संसारावर शून्य घातलं. असं ज्यावेळी तुकोबाराय म्हटले त्यावेळी काही साधक जगद्गुरु तुकोबारायांकडे गेले आणि तुकोबारायांना त्यांनी प्रश्न केला, म्हटले महाराज, जगाची आत्ताची सध्याची परिस्थिती जर आपण पाहिली तर जनतरी देखील गुंतले प्रपंची स्मरण ते त्याचे त्यास नाही. ते साधक म्हणतात तुकोबारायांना, लोकांच्या आत्ताच्या परिस्थितीचा जर आपण विचार केला तर लोक सगळे प्रपंचामध्ये गुंतलेले आहेत, सगळे प्रपंचामध्ये गुंतलेले आहेत. पण अशा वेळेला सुद्धा तुम्ही म्हणतात संसाराच्या नावे घालून या शून्य, मग तुम्हाला एवढा संसाराविषयी तुमच्या जीवनामध्ये तिटकारा का आहे, एवढा धिक्कार तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला संसाराविषयी का आहे? असा जेव्हा प्रश्न त्या साधकांनी तुकोबारायांना विचारला तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय संसाराविषयी तिटकारा असण्याचं, संसाराविषयी आपल्या जीवनामध्ये धिक्कार असण्याचं कारण त्यांना अभंगाच्या प्रथम चरणात सांगतात.
संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, अंगे अवघीच व्यसने.
तुकोबाराय सांगतात, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने, आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. तुकोबारायांना एका साधकांनी प्रश्न विचारला, महाराज तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये संसाराविषयी एवढा तिटकारा का आहे, एवढा धिक्कार तुम्हाला संसाराविषयी का आहे? तुकोबाराय सांगतात, संसाराच्या अंगी अवघीच व्यसने. व्यसने म्हणजे नुसतं सिगरेट, वाईनशॉप, तंबाखू याला व्यसन म्हणत नाही. मग व्यसन म्हणजे काय? तर इथं अर्थ असा घ्यायचा, दुःख. व्यसन म्हणजे दुःख. संसारात सगळीकडून दुःखच भरलेले आहे, म्हणून आम्हाला आमच्या जीवनामध्ये संसाराविषयी तिटकार आहे. संसाराच्या अंगी अवघीच व्यसने म्हणजे संसारात सगळं दुःखच भरलेलं आहे. कारण हा संसार म्हटला की दुःखाची बांधवड आहे, बांधवड.
दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोणी, सुखाचा विचार नाही कोणी. दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कोणी, सुखाचा विचार नाही कोणी.
तुकोबाराय सांगतात, दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार नाही कुठे. संसारामध्ये सगळं दुःखच भरलेलं आहे. मग नेमकं संसार संसार म्हणजे नेमकं ते काय? आता माझ्यापेक्षा तुम्हाला संसार जास्त माहिती आहे, तरी सांगतो, अनेक सुख, सगळी सुख एका दुःखातून वजा होणं याला म्हणतात संसार. सगळी सुख एका दुःखातून वजा होणं याला म्हणतात संसार. किंवा तुम्हाला सोपं सांगतो, ज्याच्यातून दुःख वजा होत नाही त्याला म्हणतात संसार. कळलं का तुम्हाला? ज्याच्यातून संसार वजा होत, ज्याच्यातून दुःख वजाच होत नाही त्याला म्हणतात संसार. संसारामध्ये एक दुःख गेलं की दुसरं लगेच आहे. तुकोबाराय सांगतात, एक सारिका तो पुढे, एक सारिका तो पुढे उभे एक. तुकोबाराय वर्णन करतात, चार कोटी आहे ते.
चार दुःखे आहेत. एक चारिता तू पुढे उभे एक तुकोबाराय सांगतात, एक दुःख गेलं की संसारामध्ये दुसरं दुःख लगेच तयार आहे. कशाप्रमाणे? एक माणूस समुद्राच्या काठावर गेला आणि समुद्राची आवाज येतो का?
येतो नाही, तिकडं बरोबर आहे.
चला.